यावल तालुक्यातील डांभुर्णी येथे 2 वर्षाच्या मुलीवर बिबट्याचा हल्ला. यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात बिबट्याने 2 वर्षीय बालिकेवर हल्ला करून फस्त केले. गेल्या 1.5 महिन्यातील ही दुसरी घटना आहे. वन विभागाने बिबट्याचा त्वरित पिंजरे लावून बंदोबस्त करावा तसेच बिबट पकडण्यासाठी विशेष प्रशिक्षित पथकाची नेमणूक करावी अशा सूचना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेबाबत अवगत केले. याप्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक वनसंरक्षक समाधान पाटील, यावल पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, वनपाल विपुल पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी सदर मयताच्या कुटुंबियांना भरीव मदत उपलब्ध करून देऊ असे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी सांगितले. तर वन विभागाने त्वरित याचा प्रस्ताव तयार करावा अशा सूचना दिल्या.
ही काय करत होती? एकटी इकडे एकटी झोपलेली होती का?
नाही ना, इकडनं आई होती, इकडनं तिची आत्या म्हणजे नंदन होती बुवा,
आजूबाजू सगळं
हा,
आणि ते तिचे मिस्टर आणि तिचा त्या पोरगीचा मामा आलेला होता, ते साईडला झोपलेले होते बाजूला. हा
ते मग ही छोटी बेबी इथे झोपली होती का?
हो, इथं इथं मध्ये.
जी नेलं ती मध्ये झोपली होती.
हा,
मग ते बाजूला सोडून तिला कसं उपयोग केला?
तेच तर कळालं नाही. नाही ते काय झालं सर, मागं
हे पण तुम्हाला तर यांनी सांगितलं होतं ना की थोडं गावाकडे थांबा बुवा. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली की त्यांनी तुम्हाला मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही बुवा गावाच्या जवळ थांबा, हा बिबट्या फिरतोय बुवा थोडस.
एक हे बघा, 1-1.5 महिन्यापासून झालं. तर आता आमचं लोकांचं कसं असतं सर, याच्यावरती जीवन असतं.
मान्य भाऊ, पण ज्या वेळेला तुम्हाला इतर वेळेला कोणी सांगतं का की तुम्ही तिकडे थांबा म्हणून?
जे शेतकऱ्यांनी आम्हाला बसवायला सांगितलं तिथं बसतो आम्ही.
हो मान्य आहे ना, पण समजा ज्या वेळेला अशी अडचण असेल त्यावेळेला आपण थोडस सांभाळून घ्यायचं. काय होतं आता आपलं असं नुकसान झालं ना, बरं तो या भागात फिरत नसताना तर तुम्हाला कोणी एवढा 20 वर्षात कोणी बोललं का तुम्हाला की तुम्ही शेतात?
महत्वाचं आहे पोट, आपण जगलो तर पोटाचा उपयोग आहे ना.
जीवन महत्वाचं आहे.
तर पहिल्यांदा आपण त्याच्यावर काम करू, एक 8 दिवस वेळ देऊ, तेवढ्या वेळात त्यांना संधी मिळाली तर आपण तेवढ्या वेळात जाऊ आणि मग नंतर आपलं प्रोसिजर काय
बरोबर,
बघा तो
राहील.
चालेल.
पकडला गेला, तुम्ही 2 दिवसांनी बोलले तर आम्हाला अडचण नाही, पण आता तो पकडेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाची तर काळजी घ्या.
हा, काय अडचण नाही.
आता सर्व वाडे ना एकत्र करा.
गाव
एकत्र करा, ग्रुप करा, दोन ग्रुप करा.
आणि
4 तास कोणी झोपा, 4 तास बाकीचे झोपा, 4
चारच आहेत ना तुमचे तांडे? किती जण आहेत? चारच आहेत ना?
असं
चार तांडे
तास बाकीचे झोपा, असं काहीतरी
काही
म्हणजे
करा.
चार जगो पर असं स्टॉप आहे असं.
चार जागावर आहे ना तुम्ही सगळे एकत्रित गावाच्या बाजूला. मी सांगतो तलाठी आहेत माझ्या बरोबर तिथे, तुम्हाला जिथं सोयीस्कर आहे ना तिथं
हा ते
तुम्हाला जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे शिपा सध्या 2-3 दिवस त्याचं हे लोकेशन लागेपर्यंत.
शिफ्ट व्हा. हा,
नाही तर काय व्हायचं, पुन्हा आला आणि पुन्हा कोणाला घेऊन गेला तर काय कराल?
नाही बरोबर आहे तो.
शाळा वगैरे बंद झाली असेल आता, परीक्षा वगैरे झालेल्या आहेत, शाळेत वगैरे मी
नाही, परीक्षा 30 तारखेपर्यंत,
नाही, तसं ते
30 तारखेपर्यंत.
27 पर्यंत,
शाळेत मानणार नाही ना, एवढं चित्रपट नाही मानणार ना.
हा, तर किती जित्राब
70 नाही तुम्ही बाहेर
नाही नाही
वगैरे ठीक आहे ना.
गावाच्या शेजारी जागा पाहून लावा ना. आता शेतं खाली पडलेली आहेत बरेच शेत.
अरे चंदू, नजीक वावर आहे ना, कोणाचं की पाहून घे, त्याला टाकायला लावते.
आजच्या आज पण व्हा, लहान मुलांना
2-4 दिवस
आता
जास्त धोका आहे.
काढा.
तुम्हाला एकदम कायम तर थोडी म्हणता, एक दोन दिवस फक्त त्याला
नाही नाही नाही,
7-8 दिवस पकडलं पडेल.
बंदोबस्त करेपर्यंत.
देख करना पडेल ना भाऊ.
हे आत्ताच झालं, पण कायमस्वरूपी जे आमदार साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे कुत्री वगैरे पाहिजेत, भुंकलं पाहिजे,
बरं, त्यांचे बंदूक लावा सर.
बरोबर.
भुंगळ्याची काठी पाहिजे, कंटिन्यू अलर्ट पाहिजे. आपण मोकळ्या जर आकाशाखाली राहतोय तर अशा अटॅक होणार आहे. आपण निसर्गात आहे, तर हे आपण काळजी घेणं फार गरजेचं आहे.
आणि एक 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 वेळेस आपण प्राण्याचं समजा समजू शकतो, पण मग माणसांचं जे आहे ना ते
नाही खा,
हा,
तुम्ही थोडंसं प्रोटेक्टिव्ह राहा.
ते हा तेच.
त्याचं मेंढ्यात खाल्ले ना हो पहिले.
आता दिवसा आहे बघा, दिवसा मेंढर चारायला जावंच लागतं.
पहिले आहे ना ते ये ना तर नुसती मेंढ्या खायचे, आता माणसाला खायला लागले.
अहो दिवसा सुद्धा अटॅक होतो, असं काही नाही आहे.
हा,
पण तुम्ही जर म्हणाल रात्री कसं असतं, निवांत राहतं आणि त्याला शिकार इझी होते ना.
हम्म, हम्म. इथून जवळ होतं ना हे, हा बंद जवळ
हे मग तो येतो कुठून जनरली केळीच्या
हे जवळ होत.
केळीच्या किंवा असे लपवून.
ह्याच्यामधनं लपत छपत येतो. आपण त्याला प्रयत्न करू. साहेबांसाहेब व्यक्तिगत तुम्ही लक्ष घालून करा. मला वरती कोणाशी बोलायचं असेल तर सांगा, त्याच्यात संकोच करू नका.
Yes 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 yes
की तुम्हाला वरनं काही सपोर्ट होत नसेल तर मी बोलतो, कलेक्टर महोदयांशी बोलतो आणि त्यांना सांगतो की एनी how condition तुम्ही वरच्या सचिवांशी किंवा सचिवांशी बोलतो.
yes sir. Yes sir.
तुम्ही मला सांगा कोणाशी बोललं पाहिजे का,
नक्कीच.
सेकंड कॅज्युअलिटी आहे.
पण हा बंदोबस्त करा.
येस.
आता याच्या पुढे असं होणार नाही. काळजी पाठवून द्या.
Loknayak news.